नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिकन फ्राय कसं करायचं दोन मिनिटात ते बघणार आहोत. इथे मी चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून त्याला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यानंतर त्याच्यावर ताट झाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता हे पाणी छान असं गरम कडकडीत होईपर्यंत चिकन छान वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. हॉटेलमध्ये गेल्यावर आपल्याला सवय असते काहीतरी स्टार्टर मागवायची, तर त्याच्यासाठी ही रेसिपी परफेक्ट आहे. आता मस्तपैकी आपलं चिकन वाफवून झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकाल चिकनला छानपैकी पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी पूर्ण आटेपर्यंत चिकन छान शिजवून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यातलं पाणी पूर्ण आटवायचं आपल्याला, एकदम ड्राय चिकन करायचं आहे. खूप छान लागतं, जेवताना जरी तुम्ही हे घेतलं खायला तरी अप्रतिम लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा, खूप छान लागते. आता तुम्ही पाहू शकाल चिकनमधलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर तेल घालणार आहोत आणि आता फक्त लाल मिरची पावडर आणि गरम मसाला एवढंच वापरायचं आहे, कारण मीठ देखील आपण अगोदर घातलेलं आहे. आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर असं ड्राय चिकन होतं हे तुम्ही नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. आणि तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.